पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांच्यात झालेल्या चर्चेत राजकीय सहकार्य, उच्चस्तरीय व्यवहार, व्यापार, शेती, शिक्षण, आरोग्यसेवा, वाहतूक, संरक्षण, क्षमता बांधणी आणि दोन्ही देशांमधील लोकांचं परस्पर सहकार्य यासह द्विपक्षीय संबंधांशी निगडीत क्षेत्रांबद्दल चर्चा झाली. परराष्ट्र मंत्रालयाच्या दक्षिण विभागाच्या सचिव नीना मल्होत्रा यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत ९ द्विपक्षीय दस्तऐवज आणि ७ सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करण्यात आली. फिजीसोबत भारताचा संरक्षणविषयक सामंजस्य करार आधीच झाला आहे आणि गेल्या महिन्यातच संरक्षण सहकार्यावरील संयुक्त कार्यसंघाची पहिली बैठक झाली. दोन्ही देशांमधील सहकार्यासाठी अनेक क्षेत्रांची रूपरेषा आखण्यात आली, असं त्यांनी सांगितलं. भारत आणि फिजी यांच्यातील विविध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी उच्चस्तरीय विचारविनिमय.